नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात आमचं जय महाराष्ट्र आपलं केबल नेटवर्कवरील हे आमचं न्यूज चॅनल ॲक्ट ट्वेंटी. आता पाहूयात काही महत्त्वाच्या घडामोडी. आम्ही महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीसोबत राहण्याचा विचार केला होता, पण अद्याप त्यांच्याकडून कुठलीही प्रतिक्रिया आली नसल्याचं माजी खासदार आणि एम I एमचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी म्हटलं आहे. आज एका पत्रकार परिषदेत त्यांनी त्यांच्या पक्षाची भूमिका मांडली. तसेच आता आघाडीने यापुढे असं समजू नये की लोकसभेच्या वेळी मुसलमानांनी दोन दोन तास रांगेत उभं राहून मतदान केलं होतं ते आताही करतील. याचं कारण म्हणजे मध्यंतरी मुस्लिमांवर काही अत्याचाराच्या घटना घडल्यात, त्याचा यावेळी नक्कीच विचार होईल आणि मतदान करताना मुस्लिम बांधव हे लक्षात ठेवतील असं इम्तियाज जलील म्हणाले.
मी जेव्हा महाविकास आघाडीच्या काही नेत्यांना बोललो होतो तर त्यांना स्पष्टपणे सांगितलं होतं की हे अलायन्स आमचा झाला तर याचा जास्त फायदा तुम्हाला मिळणार आहे, कारण तुम्ही हे समजू नका की लोकसभामध्ये ज्या प्रकारे मुस्लिमांनी आपल्याला दोन दोन तास लाईनमध्ये उभे राहून जे मतदान केलेले आहे तेच मतदान आपल्याला विधानसभेमध्ये मिळतील. कारण मागच्या दोन तीन महिन्यामध्ये जे प्रकरण महाराष्ट्रामध्ये घडलेले आहे ते बघून मुस्लिम समाजाला कुठेतरी असं वाटतं की नाही रे बाबा, हे सगळं लोक एकच थालीचे चट्टेबट्टे आहे. आपण सुरुवात केली तर गजापूर ज्या घरामध्ये अल्पसंख्याक मुस्लिमांच्या घरामध्ये घुसून ज्या प्रकारे तोडफोड करण्यात आली, जाळपोळ मारपीट करण्यात आली होती, त्याच्यानंतर ते विधान परिषदमध्ये जेव्हा बारा विधान परिषदे सीट होत होती, कमीत कमी एक मुस्लिम त्याच्यामध्ये होता. आज अशी परिस्थिती आहे की एकही मुस्लिम नाही, म्हणजे कोणीही एका मुस्लिमाला मत हे सीट द्यायला तयार नाही आहे. मग जे आपले लोकसभेमध्ये वक्फ बोर्डचा बिल आला होता त्याच्यानंतरही आपण बघितलं असेल की कशा प्रकारे मुस्लिमांच्या मतावर निवडून आलेले जे खासदार शिवसेनेचे होते ते बाहेर पडले. त्यावेळी कमीत कमी तिथे थांबले असते आणि आपल्या पार्टीचा काय स्टँड आहे जे काही असेल ते तिथे सांगायला पाहिजे होतं आणि खऱ्या अर्थाने ते विरोध करायला पाहिजे होतं. तसं काही काही केलं नाही. म्हणजे आणि त्याच्यानंतर हे रामगिरी नावाचा जे एक भोंदू बाबा जे आहे आणि त्याच्यानंतर हे नितेश राणे सारखे हे असे पिल्लू जे सोडण्यात आलेले आहे, हे सगळं बघून कुठेतरी असं वाटतं की मुस्लिम समाजाला आता कळलेलं आहे की बाबा आपण सेक्युलर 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 म्हणून आपल्याला मिळत काय आहे, रिटर्नमध्ये आपल्याला काय मिळत आहे, तर ते हे लोकांनी सगळं बघितलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये आम्ही त्यांना स्पष्टपणे सांगितलं होतं की आपण चर्चेमध्ये बसले असते तर जे कमीत कमी सीट्स आम्ही लढायला तयार होतो, कमीत कमी सीट्स ज्याच्यामध्ये आमचा खूप चांगला प्रभाव आहे ते सीट्सवर आम्ही लढायला तयार होतो. पण तसा काहीही त्यांच्याकडून प्रतिसाद आलेला नाही आहे. आता आम्ही आमचा निर्णय घ्यायला इंडिपेंडंट आहे आणि जे काही आता डिसिजन घ्यायचं आहे आठ तारखेपर्यंतही त्यांना हे हे आहे की आठ तारखेला ओवैसी साहेब येणार आहे, त्यांच्याकडून काही चांगला प्रतिसाद तर आजही आम्ही त्यांच्यासोबत बसायला तयार आहे. पण एकदा स्पष्ट करून टाका की तुम्ही आम्हाला पाहिजे का नाही पाहिजे असेल, नाही पाहिजे असेल तर एकला चलोची आमची तयारी आहे.
रामगिरी बाबांनी केलेल्या बेताल वक्तव्याबाबत सरकारनं तर काहीच केलं नाही, परंतु पोलिसांनी त्याचा त्याच्या बाबतीत बावन्न एफ I R दाखल असतानाही काही केलं नसल्याचा आरोप यावेळी इम्तियाज जलील यांनी केला. महत्त्वाचं म्हणजे न्यायालयाने या प्रकरणात योग्य ती दखल घेतली नाही किंवा यातील गांभीर्य ओळखलं नाही, त्यामुळे समाजामध्ये एक प्रकारचा रोष निर्माण होत आहे असं इम्तियाज जलील म्हणाले.
बॉम्बे हायकोर्टच्या आणि सर्व न्याय प्रणालीचा आम्ही आदर करतो, we respect the judiciary. पण जे जजेसचं ऑब्झर्वेशन आहे त्याच्या बाबतीत त्यांनी काय म्हटले की मुंबई पोलिसांनी सायबर क्राईमची मदत घेऊन ते वक्तव्य ज्यांनी केलेले आहे ते वक्तव्य सोशल मीडियावरून काढून टाका, हे ऑर्डर आहे. मग जेव्हा वकिलांनी हे सांगितलं की पोलीस कारवाई करत नाही तर जजेसचं असं म्हणणं होता की तुम्ही आमच्यावर दबाव टाकू शकत नाही. नाही, हे दबाव नाही होतं, हे दबाव नाही आहे. जेव्हा पोलीस आपला कर्तव्य बजावण्यामध्ये अपयश ठरतो मग आम्ही न्याय प्रणालीवर विश्वास ठेवून आपल्याकडे येतो की तुम्ही पोलिसांना आदेश करा की अठ्ठावन्न एफ आय आर रजिस्टर झाल्यानंतरही हे हरामी माणसाला कशाने अरेस्ट करण्यात आलेले आहे, त्याच्यावर का कारवाई करण्यात आलेली नाही आहे. म्हणजे काय स्पष्ट झालेलं आहे की मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्रामध्ये सत्तामध्ये बसलेले लोक आज महाराष्ट्राचं चित्र बघा, कुठे ना कुठे त्यांना दंगल घडवायची आहे म्हणून अशा प्रकारच्या प्रवृत्तींना मार्केटमध्ये सोडण्यात आलेलं आहे. एक इन्सिडेंट होत नाही तर दुसरा, दुसरा होत नाही तर तिसरा, तिसरा होत नाही तर चौथा.
मी तर सगळं जे सेक्युलर माइंडेड लोक आहे, मुस्लिम समाजातले जे तरुण आहे त्यांना धन्यवाद देतो की आज इतका होऊन सुद्धा, इतका ऐकून सुद्धा काय हे देश माझा नाही आहे, हे महाराष्ट्र माझा नाही आहे की फक्त हे मुर्गी चोराचा आहे, हे चिल्लू पिल्लूचा जे आहे, हे सेमडे पोट्टे जे मार्केटमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी सोडलेले आहे, त्यांना काय वाटतं की आम्ही काही करू शकत नाही. आता ऐका, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजित पवार साहेब, सत्ता येतं जातं, तुम्हालाही एक दिवस घरी जायचं आहे. तुम्ही काही कारवाई करत नसेल आणि तुम्हालाही वाटत असेल की तुम्ही पोलिसांना आदेश दिलेले आहे की कोणत्याही प्रकारच्या कारवाई आम्ही करू देणार नाही, इसके बाल को भी हम धक्का नहीं लगने देंगे, तर ऐका हो एकनाथ शिंदे साहेब, पाच दिवसाचा टाइम देतो तुम्हाला, महाराष्ट्राची सरकारला पाच दिवसाचा टाइम देतो. या पाच दिवसामध्ये हे हरामखोरा विरोध अगर आपण कारवाई केली नाही तर महाराष्ट्राच्या इतिहासमध्ये इतका मोठा रॅली घेऊन मी मुंबईला येणार आहे. पूर्ण महाराष्ट्रातून मोठी रॅली घेऊन तुमच्याकडे येणार आहे आणि तुमच्यासाठी मी कॉन्स्टिट्यूशन, संविधानाची पुस्तक आणून तुम्हाला भेट करणार आहे. तुमच्या कोणाच्या बापाची जागीर नाही आहे हे महाराष्ट्र राज्य. नियम आहे, कायदे आहे, कानून आहे. कोणीही कुठे राहायचं, काहीही बोलायचं, आम्ही गप्प राहायचं म्हणजे एक हेच झालेली आहे. कोणीतरी कुठे उभे राहतो, शिव्या देतो, घाणेरडी प्रकारची भाषा वापरतो, दुसऱ्या दिवशी मुस्लिम समाजाचे नेते जाऊन मेमोरंडम कलेक्टरला, कमिशनरला फोटो घेतो, युट्यूब वाल्याला बोलवतो. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, आम्ही निषेध केला त्याचा. ज्या भ्रष्टाचारामुळे ते पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा पडला, भ्रष्टाचारामुळे कशा महाविकास आघाडीचे सगळे नेते रस्त्यावर आले. मुस्लिम समाजातले मुंबईचे आमदार ते आरिफ नसीम खानला बघून मला असं वाटत होते ते आता रडायला सुरुवात करणार आहे. का रे बाबा, तुम्हाला इतकी लाज नाही वाटली जेव्हा तुमच्या पैगंबर मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या बाबतीत ते हरामखोरांनी बोललं तर आपल्याला काही वाटलं नाही?
महाराष्ट्रातील नवउद्योजक घडवण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली औद्योगिक धोरण राबविण्यासाठी व जनतेपर्यंत तो पोहोचवण्यासाठी एक दौरा आयोजित करण्यात आला आहे. महाराष्ट्रातील युवकांपर्यंत उद्योगाचे महत्त्व पोहोचवण्यासाठी व नवीन युवा उद्योजक घडवण्यासाठी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आज शहरामध्ये मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर एका पत्रकार परिषदेत त्यांनी माहिती दिली.
बदलणं, तो जो उद्योग करतोय त्या उद्योगाबद्दलची त्याला माहिती देणं, त्याबद्दलचं जे काही टेक्निकल सपोर्ट आहे तो टेक्निकल सपोर्ट त्याला देणं, त्या उद्योगासाठी भविष्यामध्ये किती संधी आहे याबद्दलची माहिती देणं आणि मग त्याला तो व्यवसाय करण्यासाठी प्रवृत्त करून तो व्यवसाय त्याला त्यासाठी किती फिजिबल आहे हे त्याला समजावून सांगून मग त्याला करणं. आज कसं आहे की कुणीतरी कर्ज देत आहे. आता मी माझं स्वतःचं उदाहरण सांगतो. मी नाशिकसारख्या भागामध्ये भारतातला सगळ्यात मोठा गोट फार्म मी सुरू केला होता, एक हजार बकऱ्यांचा. मी जेव्हा मला सबसिडी मिळते म्हणून मी प्रोजेक्ट करायचा विचार केला, त्यावरती मी काम करायला सुरुवात केली. पण तेव्हा प्रॅक्टिकली जेव्हा माझ्या लक्षात आलं की यामध्ये अडचणी काय आहेत, आज ठीक आहे माझी जमीन आहे, मी तारण देतो, जमिनीवरती बोजा चढवतो, कर्ज घेतो, पण प्रॅक्टिकली त्या कर्जामध्ये माझा प्रोजेक्ट होणार आहे का, त्यामध्ये सक्सेस होण्यासाठी मला काय स्वतःमध्ये काय बदल केले पाहिजे, किती वेळ त्या प्रोजेक्टवर दिला पाहिजे, त्या प्रोजेक्टमध्ये संधी काय काय आहे, त्याच्यामध्ये धोके काय काय आहे, जोपर्यंत मला कळाले नाही तोपर्यंत मी त्या प्रोजेक्टमध्ये सक्सेस होऊ शकलो नाही. मी जेव्हा सक्सेस झालो, रुटीनला आलं, मध्ये करोना आला, त्यामध्ये मी बरबाद झालो. मी जमीन विकून कर्ज भरलं, हे वास्तव आहे. आता हे सगळ्या शेतकऱ्यांना नाही शक्य होणार आहे. त्यामुळे व्यवसाय करताना सुद्धा त्या व्यवसायातले धोके, अडी अडचणी याचा देखील अभ्यास करायला लागणार आहे.
तर शासनाने उद्योगाला प्रोत्साहन मिळावं, मिळावं लक्ष घातलं पाहिजे, त्याचा बेनिफिट मिळाला पाहिजे, त्याच्यातून उद्योग निर्माण.
की कुठल्याही प्रकारचे कागदपत्र गहाण न करता कर्ज द्यावं. येस, आज तुम्ही जे म्हणता, मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर महाराष्ट्रातल्या तीन लाख महिला बचत गटांना गाव पातळीवरती शालेय मुलांचं गणवेश शिवण्याचं काम मिळालं आहे. पूर्वी जे कुठला तरी एखादा ठेकेदार राज्यभराचा कॉन्ट्रॅक्ट घ्यायचा आणि तो कुठेतरी कपडे शिवून आणायचा आणि तो बंडल बांधून त्या त्या जिल्ह्याला, त्या त्या तालुक्याला त्या पाठवायचा आणि मग त्या गावामध्ये ते कपडे पोहोचायचे. आज शासनाने निर्णय घेतला की ज्या गावात शाळा आहे त्याच गावातल्या महिला बचत गटाला त्या ठिकाणी ते कपडे शिवायचं काम मिळतंय. दहा पंधरा महिलांना तिथे रोजगार मिळाला. त्याचबरोबर त्या गावातला अंगणवाडीमध्ये जे काही आपण अन्न देतो आहे, त्यांना खिचडी वगैरे देतोय, ते शिजवण्याचं काम त्या गावातल्या महिलांना मिळालंय. त्या पंधरा वीस महिलांना प्रत्येक गावामध्ये आज रोजगार ह्या माध्यमातून मिळाला आहे. ही सुरुवात आहे. शंभर टक्के प्रत्येक महामंडळाच्या कामकाजामध्ये किंवा कुठल्या तरी योजनेमध्ये अडचणी येणार आहे, त्रुटी येणार आहे, तर त्या त्रुटी लक्षात जशा येतील तशा त्या दुरुस्त केल्या जातील.
काय झालं जे जे बेसिक जे प्रश्न आहेत त्या बेसिक त्या बेसिक प्रश्नांकडे अधिक लक्ष घालण्याची गरज आहे. तर काय झालं, लाडकी बहीण योजना आणून ते फोकस सगळा तिकडे केला, तिकडे केला, तर ते दीड हजार घेऊन.
भारतीय क्रांती दलाच्या वतीनं एस सी, एस टी आणि ओबीसीच्या आरक्षणाच्या बाबतीत विचारमंथन करण्यात आलं. सध्या एस सी एस टी मधील वर्गीकरणाच्या संबंधाने उलटसुलट म्हणजे दोन्ही बाजूंनी आंदोलनं होत आहेत. या संबंधात नेमकं काय करावं याची चाचपणी या निमित्तानं करण्यात आली. यावेळी संघटनेचे अध्यक्ष शैलेंद्र मिसाळ, ज्येष्ठ पत्रकार ससो खंडाळकर, ग ह राठोड आदींची उपस्थिती होती.
कोणी तिथं चुकत नाही, सर्वजण जाते. म्हणजे घटना लागू केल्यापासून जर ओबीसीना आरक्षण मिळालं असतं त्यांचे हाल झाले. नव्वद पर्यंत व्ही पी सिंगांना तो निर्णय घेईपर्यंत थांबावा लागला. बाबासाहेबांच्या नंतर व्ही पी सिंगांचं पंतप्रधान परत झालं. बाबासाहेबांना तो उल्लेख झाला, जोंधळे सरांनी केला की कायदा मंत्री पण त्यांनी लाथाडलं. हिंदू कोड बिल आणि काँग्रेस नाही त्याच्यात.
S C S T O B C ह्या सर्व सर्वांना एकत्र करून आज जो प्रकार समजा महाराष्ट्रामध्ये चालू आहे, या सर्वांना एकत्र करून हे आरक्षण कसं टिकेल, संविधानामध्ये जे जे तरतूद बाबासाहेबांनी केलेले आहे, आज काही मनुवादी व्यवस्था त्याला संपवण्याचं काम करत आहे. त्यामुळे आज S C S T O B C विचार मंथन पुढील दिशा याच्यावर कार्यक्रम देण्यात आला आहे. आजचं महाराष्ट्राचं वातावरण जर बघितलं तर एस सी एस सीमध्ये भांडण लावण्याचं काम चाललं आहे. ओबीसी विरुद्ध मराठा, एन टी विरुद्ध V G V G N T असा महाराष्ट्र सध्या प्रकार चालू आहे. आणि या सर्व जनतेचं लक्ष भरकटण्याचं काम हे सरकार करत आहे. त्यामुळे असे कार्यक्रम देणं खूप महत्त्वाचे आहे. ह्या अशा कार्यक्रमांनी एस सी एस टी जो बहुजन जम समाज आहे, जो झोपलेला आहे, तो जागी होईल आणि या लढ्यामध्ये सामील होईल म्हणून हा कार्यक्रम देण्यात आलेला आहे.
आपल्याला असं वाटतंय का एस सी आणि एन टी अजूनही झोपेत आहे, त्यांना असं वाटतंय आमच्या आरक्षणाला धक्का लागणार लागणार नाही, पण आताच दोन महिन्यापूर्वी सुप्रीम कोर्टाने जो आदेश दिला एन एस सी आणि एन टीच्या मा आरक्षणाचा अबकड वर्गीकरणाचा, याकडे आपण कसं बघता?
शंभर टक्के झोपलेला आहे. जे अ ब कडं जे केलेलं आहे त्याच्यामध्ये जी क्रिमिनल अट लावलेली आहे, ते जो संसदेत जो निर्णय जो निर्णय दिला आहे कोर्टाने, त्याचे तो गैरप्रकारचा निर्णय आहे, त्याचा आम्ही विरोधच करणार आहोत.
असं वाटत नाही का या मागून एस सी आणि एन टीचंही आरक्षण संपवण्याचा घाट घातला जातो?
शंभर टक्के एन टीचं सुद्धा आरक्षण संपवण्याचं काम इथली ही मनुवादी व्यवस्था करत आहे, शंभर टक्के करत आहे.
महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय दोन मागील वर्षभरापासून ओबीसी विरोध मराठा हे भांडण सरकारने लावून दिलेलं आहे, याकडे आपण कसं बघता?
हे प्रस्थापित जे लोक आहे, जे प्रस्थापित मराठा आहे, म्हणजे गरीब मराठा आणि प्रस्थापित मराठा, प्रस्थापित मराठा समाजाने भांडणं लावून दिलेले आहे. कारण की गरीब मराठा हा जो रयतेचा मराठा आहे, याला आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु ओबीसी ओबीसीतून आरक्षण मिळालं नाही पाहिजे. याच्यावर सोल्युशनवर कोणी बोलायला तयार नाही. कोणी उठतंय ओबीसीसाठी भांडण करतंय, कोणी उठतंय मराठा आरक्षणासाठी भांडण करतंय, पण याचं सोल्युशन या सोल्युशन कोणी बोलायला तयार नाही. माझ्यासारखा सर एखादा कार्यकर्ता जर विधानसभेत गेला किंवा संसदेत गेला तर सोल्युशन माझ्याकडे आहे.
कारण की याचं सोल्युशन ते मी सांगू शकतो, ते गुपित आहे.
तुम्हाला तुम्हाला असं वाटतंय सरकारकडे उपाययोजना आहे, पण सरकार फक्त भांडणं लावून सनी दोन समाजाला एकमेकाच्या विरोधात उभं करून सनी आपली राजकीय पोळी भाजते.
शंभर टक्के. कारण की हे दोन्ही समाज या समाजाला भांडणं लावून त्यांची राशीपोळी येणारी विधानसभा त्यांच्या डोळ्यासमोर आहे. ओबीसी विरुद्ध मराठा असे भांडणं लावायचे आणि सत्तेत कसं जायचं ही त्यांची पुढील म्हणजे ती रणनीती चालू आहे.
आपला आजचा विषय होता S C S T O B C आरक्षण विचार मंथन व पुढील दिशा. काय आहे पुढील दिशा?
आम्ही S C S T O B C सर्व एकत्र येऊन.
सकल चर्मकार संघटनेच्या वतीनं आपल्या विविध मागण्यांच्यासाठी आंदोलन करण्यात आलं. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर जोरदार घोषणाबाजी करीत यावेळी निदर्शनं करण्यात आली आणि त्याचबरोबर बेमुदत उपोषणही करण्यात येत आहे. सध्याचं सरकार हे चर्मकारांच्या हितासाठी काहीही करीत नसल्याचा आरोप यावेळी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे.
चर्मकार समाजासोबत जातीवाद करणाऱ्या या भाजप शिवसेना सरकारचा, चर्मकार समाजासोबत जातीवाद करणाऱ्या एकनाथ शिंदेचं करायचं काय? चर्मकार समाजासोबत जातीवाद करणाऱ्या या शिवसेना भाजप सरकारचं करायचं काय? चर्मकार समाजासोबत जातीवाद करणाऱ्या या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? चर्मकार समाजाच्या मागण्या मान्य, चर्मकार समाजाला लावलेल्या जाचक अटी रद्द, ब्रिक्स इंडिया कंपनी रद्द.
सर्वप्रथम हे शिवसेना भाजप सरकार चर्मकार समाजासोबत जातीवाद करत आहे. सर्वप्रथम आम्ही चर्मकार समाजाच्या वतीने शिवसेना भाजप सरकारचा जाहीर निषेध करतो. त्याचबरोबर एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीसांचा आम्ही जाहीर निषेध करतो. आमच्या मागण्या अशा आहे की संत रोहिदास महामंडळातून कर्ज दिलं जातं, त्या कर्जाला अनेक जाचकाठी लावलेल्या आहेत. त्या जाचकाठी, जामीनदाराची जाचकाट, हमीपत्राची जाचकाट रद्द झाली पाहिजे. जे प्रकरण कंप्लीट कागदपत्रांची पूर्तता होऊन मुंबईला गेलेले आहे त्या प्रकरणांना ताबडतोब कर्ज वाटप झालं पाहिजे. त्याचबरोबर संत रोहिदास महाराजांच्या जयंतीच्या दिवशी शासकीय सुट्टी जाहीर झाली पाहिजे. त्याचबरोबर संत रोहिदास महाराजांचं स्मारक तयार झालं पाहिजे. त्याचबरोबर चर्मकार समाजाच्या चर्मकार समाजाच्या लाभार्थ्यांना, समाज बांधवांना हे जे ब्रिक्स इंडिया कंपनीचे कंत्राटी कर्मचारी आहे हे असभ्य वागणूक देतात, ते ब्रिक्स इंडिया कंपनी रद्द झाली पाहिजे, ते कर्मचारी निलंबित झाले पाहिजे. त्याचबरोबर आमच्या ज्या आतापर्यंत ज्या जाचकाठी लावलेल्या आहेत त्या रद्द झाल्या पाहिजे. पन्नास लाख रुपयापर्यंतची उत्कर्ष योजना तात्काळ सुरू झाली पाहिजे. दहा लाख रुपयापर्यंतची सुविधा योजना तात्काळ सुरू झाली पाहिजे. वाहन कर्ज इतकी चांगली योजना असताना या शासनाने बंद करून टाकलेली आहे. वाहन कर्ज योजना तात्काळ सुरू झाली पाहिजे, या आमच्या प्रमुख मागण्या आहे. त्यामुळे आम्ही उपोषण करतो.
आपण आता सरकारवर आरोप केला, सरकार जातीवादीपणाने वागतंय.
काय वाटतंय, कसं जातीवादीपणा तुमच्या बरोबर करतंय, काय सांगा?
शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो, दस्तूर खुद्द माननीय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहे, जी जे की सामाजिक न्याय विभागाचे मंत्री, सामाजिक न्याय विभागाच्या अंतर्गत अनेक समाजाचे महामंडळ येतात, अनेक समाज येतात. मग त्या महामंडळांना कुठल्याही जाचक अटी रद्द नाहीये, त्यांचे प्रकरण कुठेही थांबत नाहीये, त्यांना कुठली जामीनदाराची अट नाहीये, त्यांना कुठलीही हमीपत्राची अट नाहीये. मग आमच्या चर्मकार समाजासोबतच अन्याय का? संत रोहिदास महामंडळाला जामीनदाराची आणि हमीपत्राची अट रद्द का? म्हणून या या अशा या या अनुषंगाने जातीवाद करताय.
मुख्यमंत्री स्वतः मराठा समाजाचे असल्यामुळे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला मोठा निधी दिलेला आहे असं तुम्हाला वाटतंय का?
शंभर टक्के वाटत आहे, शंभर टक्के वाटतंय. सर्व महामंडळांना जास्त निधी आहे. तुम्हाला सांगतो, एन एस एफ डी सी केंद्र सरकारची योजना आहे, National Schedule Caste Finance and Development Corporation, नवी दिल्लीची ही संस्था आहे. ती दिल्लीची संस्था महाराष्ट्र शासनाला पैसे देत असते, त्याच्यामधून महामंडळाच्या समाजाच्या लोकांना कर्ज मिळत असतं. परंतु जेव्हापासून हे भाजपचं सरकार दोन हजार चौदा पासून या राज्यामध्ये, तेव्हापासून हा निधी नव्हता, हा निधी नव्हता. बाकीच्या महामंडळाला निधी होता, आमच्या चर्मकार समाजाच्यासाठी संत रोहिदास महामंडळ हा निधी नव्हता. आम्ही दिल्लीला गेलो, अनेक आंदोलनं केले, मुख्यमंत्र्याचा ताफा अडवला, निवेदनं दिली, त्या तेव्हा तो बावीस कोटी रुपयाचा निधी आम्ही मंजूर करून घेतला. आणि बावीस कोटी रुपयाचा मंजूर केला असताना बावीस कोटी रुपयामध्ये महाराष्ट्रातल्या चर्मकार समाजाचं कल्याण होणार नाही, तरी पण बावीस कोटी रुपयाचा मंजूर निधी मंजूर झालेला असताना तोही वाटप करण्यामध्ये यांच्या यांना कुठेतरी त्रास होतोय. अशा पद्धतीने हे सरकार जातीवाद करतंय.
आपला समाज जो आहे गटाई कामगार मोठ्या प्रमाणात राज्य सरकारची महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद हद्दीमध्ये गटाई कामगारांसाठी एक विशेष योजना राबवतात, त्यांना बसायला जागा दिल्या जाते, टपरी दिल्या जाते. आज तीही योजना बंद पडलेली, याकडे आपण कसं बघतो?
अहो शंभर टक्के बंद पडलेली आहे. आणि हे जा हे सरकारला करायचं काय, नेमकं करायचं काय? टपऱ्या देऊन आणि आम्हाला रस्त्यावरच बसवायचा यांचा विचार आहे का? टपऱ्याची योजना देऊन आणि आम्हाला रस्त्यावर फुटपाथवर ते बसण्याची परवानगी देऊन आम्हाला रस्त्यावरच बसवायचा यांचा विचार आहे का? माझं म्हणणं आहे, चर्मकार समाज हा उद्योजक झाला पाहिजे, चर्मकार समाजाचे विद्यार्थी शिकले पाहिजे, चर्मकार समाजाचे चर्मकार समाजाचे तरुण तरुणी I S झाल्या पाहिजे, I P S झाल्या पाहिजे, तहसीलदार झाल्या पाहिजे. आम्ही आता यानंतर त्या टपऱ्याच्या भानगडीत पडणार नाही, त्या फुटपाथवर बसण्याच्या भानगडीत पडणार नाही. आम्ही आता उद्योजक होणार, आम्ही आता आमचेही मुलं शिकणार.
चर्मकार समाजाचा पारंपरिक व्यवसाय जो आहे तो धनदांडग्या लोकांनी त्याच्यावर कब्जा केला असं वाटतं. टाटा, बाटा, करोना हे असतील. कोल्हापुरीचं पेटंट सर्व जगात प्रसिद्ध असताना सुद्धा या व्यवसायावर सुद्धा धनदांडग्यांनी अतिक्रमण केलंय का, काय वाटतं?
शंभर टक्के आहे. चर्मकार समाजाचा हा पारंपरिक व्यवसाय, आम्हाला अभिमान आहे. चर्मकार समाजाचा व्यवसाय आम्ही करतो, आमचा पारंपरिक व्यवसाय आम्हाला अभिमान आहे. परंतु तो व्यवसाय जर आम्ही आमचे चर्मकार समाज बांधव पोट भरत होते, व्यवसाय करत होते, त्याच्यावर बी अनेक अनेक लोकांच्या गोव्यामध्ये, अनेक लोकांच्या कानपूरमध्ये, एक आग्र्यामध्ये अनेक धनदांडग्यांच्या मोठमोठ्या कंपन्या आहे. तोही आमच्या चर्मकार समाजाचा हक्काचा व्यवसाय तोही या लोकांनी हिसकून टाकला. पारंपरिक व्यवसाय आहे, आम्हाला अभिमान आहे, परंतु ज्या टपऱ्या ज्या जे स्टॉल शासनातर्फे मिळतात ते पण आम्हाला वेळेवर मिळत मिळत नाही. मिळाली कुठे परमिशन दिली तिथं टाकले तरी हे महानगरपालिकेचे लोक म्हणतात की अतिक्रमणमध्ये तुम्ही काढून टाका. त्याचबरोबर म्हणतात की याच्यामध्ये फक्त तुम्ही बूट चप्पल शिवण्याचाच धंदा केला पाहिजे, त्याच्यामध्ये अशी अटका लावण्याची गरज आहे यांना. की कोणताही व्यवसाय करू शकतात, कोणी जनरल स्टॉल करू शकतो, कोणी ब्युटी पार्लर करू शकतो, कोणी केस करताना करू शकतो. त्याच्यामुळे हे आणि ज्या आतापर्यंत जे स्टॉलची मागणी केलेली आहे, आतापर्यंत दहा वर्षापासून आतापर्यंत स्टॉल वाटप झालेले नाही आहे.
संत रोहिदास जे महामंडळ आहे, एवढ्या मोठ्या संतांच्या नावाने सरकारने महामंडळ दिलेलं आहे, किती निधी आहे आणि आजपर्यंत त्यातून किती व्यवसाय घडले, काय वाटतं?
तुम्हाला सांगतो, मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की दहा वर्षापासून एन एस एफ डी सीचा निधी नव्हता, तो आता आम्ही आणला, बावीस कोटी रुपयाचा निधी आणला. त्याच्यामधून त्याच्यामधून फक्त तुरळक शिल्लक फक्त दोन पाच कोटी रुपये वाटप झालेलं आहे.
मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या कामात प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार झाला होता, त्यामुळेच हा पुतळा इतक्या लवकर कोसळला असा आरोप Republican Party of India Kharat गटाचे जिल्हा अध्यक्ष मनीष नरवडे यांनी केला आहे. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन या प्रकरणातील दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली.
मागणी अशी होती की मालवण तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्याची घटना घडलेली आहे. ही घटना अतिशय निंदनीय असून मी या घटनेचा अगोदर ज्या कार्यकारी अभियंता, शिल्पकार तसेच उपअभियंता आणि संबंधित जे जे अधिकारी पुतळा कामामध्ये होते त्यांचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतोय. आणि पुतळा कोसळल्या प्रकरणी मी आत्ताच उपजिल्हाधिकारी दी किरोडकर साहेब यांना निवेदन देऊन मागणी केलेली आहे की अशा घटना या महाराष्ट्रामध्ये पुतळा कोसळण्याच्या पुन्हा घडू नये याकरिता आप महाराष्ट्र शासनाने काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजे. जसं की आता हिंदू मिल येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं काम हे सुरू आहे, त्या स्मारकाचा दर्जा अतिशय चांगला असला पाहिजे आणि चांगल्या दर्जाचं काम हे झालं पाहिजे याकरिता मी निवेदन दिलेलं आहे. आणि तसंच पुढे जाऊन मी अशी मागणी केलेली आहे, मालवण येथील पुतळा कोसळल्या प्रकरणी जे जे दोषी असतील त्यांच्या घरावरती बुलडोजर चालवण्यात यावं आणि त्यांनी जी भ्रष्टाचारातून कमवलेली मालमत्ता आहे ती शासन दरबारी जमा करावी अशी मी मागणी केली आहे. तसेच ज्या ज्या जिल्ह्यामध्ये महापुरुषांच्या पुतळ्याचं काम सुरू आहे, स्मारकाचं काम सुरू आहे, त्याची सर्वस्वी जबाबदारी त्या त्या जिल्ह्यातील कले जिल्हाधिकारी साहेबांकडे द्यावी, जेणेकरून सर्व जिल्ह्यातील महापुरुषांच्या स्मारकाचे काम हे दर्जेदार पद्धतीने होईल आणि त्या ठिकाणी भ्रष्टाचार होणार नाही. अशा विविध मागण्या घेऊन मी आज उपजिल्हाधिकारी यांना Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने निवेदन दिले आहे. मी मनीष नरवडे, जिल्हाध्यक्ष.
जुन्या वादातून हर्सुलच्या दीक्षाभूमी नगरमध्ये राहणाऱ्या विजय अशोक मगरे या बावीस वर्षाच्या युवकाला पाच सहा जणांनी बेदम मारहाण केली आणि त्याच्यावर चाकूने वार केला. सध्या विजयवर एम्स या खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या आरोपींना कडक शासन करण्यात यावं अशी मागणी तरुणाच्या आई-वडिलांनी केली आहे.
या तरुणावरती चाकूने हल्ला झालेला आहे आणि त्याच्यासोबतचे त्याचे आईवडील आपल्यासोबत आहेत. अ, ताई, नेमकं प्रकरण काय झालं?
प्रकरण एप्रिलच्या वेळेस यांची थोडीशी कुरबुर झाली होती. त्यावेळेस अं, माझ्या मोठ्या मुलांनी यांना हे करून वादावाद मिटवून त्यांना समजूत घातली. त्यावेळेस पण तो आकाश नावाचा मुलगा माझ्या मुलाच्या मागे चाकू घेऊन पळाला होता. त्यावेळेस मी घरी जाऊन त्यांना समजून वगैरे सगळं सांगितलं. आणि नंतर आता त्याच्यानंतर पुन्हा त्यांनी मध्ये आतमध्ये भेटलं की एखाद वेळेस एक दोन वेळेस भेट झाली की तो माझ्या मुलाला टॉर्चर करत जाईल, शिव्या गाळ्या देत जाईल. आणि नंतर त्या दिवशी अं, मंगळवारी रात्री दहाच्या दहाच्या दरम्यान पुन्हा त्यांची थोडीशी अं, पुतळ्यावरती अं, ही झाली, झटापट झाली थोडी.
पुतळ्यावरती नेमकं को- कोणत्या ठिकाणी?
अं, बाबासाहेब बाबासाहेबांच्या पुतळ्यावर हो. आणि थोडी झटापट झाली त्यांची तिथे. पुन्हा मग मुलांनी त्यांना सोडलं, घरी आणलं. तिथं घरी आणताच ते जसे माझे दोन्ही मुलं घरी आली तसेच ते चाकू वगैरे घेऊन, काही कोणी काडे वगैरे काही घेऊन माझ्या मुलाच्या मागे दोघंचे दोघं पण आले. घरी कोणी नसताना, मी एकटीच असताना, आणि लगेच वार चालू केले त्यांनी. कोणी हात मा काड्या मारते तर कोणी चाकूने वार करते माझ्या मुला मोठ्या मुलावर, माझ्यावरती. ते पूर्ण सगळे रामू भुजंगे, सुनीता भुजंगे, आकाश भुजंगे, अमोल भुजंगे. अमोल भुजंगेच्या हातामध्ये चाकू होता, ते मी बघितलं आणि त्यांनी लगेच माझ्या मुलाला मारलं. मारता सहीच माझा मुलगा तिथेच बेहोश पडला आणि त्याने तो चाकू तिथे टाकून दिला आणि आम्ही लगेच माझ्या मुलाला घेतला आणि तो लगेच तिकडे शिफ्ट केलं दवाखान्यामध्ये,
अ, कोणत्या हॉस्पिटलमध्ये आणलं आपण?
AIIMS hospital.
अच्छा, ठीक आहे. आपण तक्रार केली का पोलीस स्टेशनला?
हो, केली ना.
अ, कोणत्या पोलीस स्टेशनला तक्रार केली आपण?
हर्सुल.
हर्सुलला केली आहे.
हो.
अ, आपल्याला काय, आपली काय मागणी आहे पोलीस स्टेशन?
माझी एवढीच विनंती आहे पोलिसांना की माझ्या मुलाला न्याय भेटावा बस. माझ्या मुल मुलाची काही गलती नसताना, काही हे नसताना वारंवार माझ्या मुलाला टॉर्चर करताना केलेलं आहे त्यांनी आणि माझ्या मुलाला खूप त्रास हे होतोय. आणि माझ्या मुलाला मी हात जोडून विनंती त्यांना की पोलिसांना की माझ्या मुलाला न्याय पाहिजे फक्त बस, मला बाकी काही नाही, मला न्याय पाहिजे मग माझ्या मुलासोबत.
आपण बघू शकता की छत्रपती संभाजीनगरमध्ये आता गुन्हेगारी जास्त वाढलेली आहे आणि अ,
आणि याच्यानंतर असं झालं नाही पाहिजे, माझ्या दोन माझ्या पूर्ण कुटुंबाला धक्का सुद्धा लागला नाही पाहिजे केसांना.
अ, आता बघू शकता आपण
याच्यानंतर काही झालं तर जबाबदार तेच राहतील.
अ, त्या <clears throat> मुलाचे वडील सुद्धा आपल्या सोबत आहे. अ, दादा नमस्कार,
हे प्रकरण झालं त्या दिवशी सर मी घरी नव्हतो. म्हणजे माझ्या ऑटो रिक्षा आहे, मी कामाला गेलो. दहीहंडीच्या का कार्यक्रमाला माझे माझे पसार टाकलेलं होतं. मी ते अकरा वाजता वापस आणायला गेलो.
आपण काय काम करतो?
मी माझ्या ऑटो रिक्षा, दोन्ही ऑटो ऑटो रिक्षा. तर मी बाहेर गेला असताना ते मला फोन आला घरून, का असं झालं म्हणून त्या घरी हल्ला झाला. तर मी ते सामान घेऊन ताबडतोब घरी पळालो आणि पोलीस स्टेशनला गेलो.
याबरोबरच आजचं हे बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूया पुढच्या बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत पाहत राहा ॲक्ट ट्वेंटी न्यूज. नमस्कार.